एक अतिशय युनिक अशी मूर्ती आपण आता पाहणार आहोत, जी बरोबर त्या मूर्तीच्या मी बाजूला आलेलो आहे. ही शोधत असताना ही आपल्याला दिसली आहे एका म्हणजे तुम्ही सगळ्यांनी नक्कीच तिच्यावर कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं. तर ही मूर्ती आहे ती. कमरेवर हात ठेवून आहे. तिचा नेसू आपल्याला दिसतोय. भग्न जरी झालेला असला, जरी जांभा दगडात ती कोरलेली असली तरी तिच्या अजून काही फीचर्स जे आहेत ते आजही दिसत आहेत आपल्याला. ठीक आहे, रंग नाही लावायला पाहिजे, पण रंग आपण लावून त्याला ना त्याचं प्राचीनत्व आपण नष्ट करतोय. तर हे आपल्याला दिसते ही मूर्ती, ही अतिशय जबरदस्त अशी मूर्ती आहे. तिला तीन चेहरे आहेत. आता हे कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळतं हे नक्की सांगा, आणि ही कोणाशी रिलेट करते मूर्ती हे तुम्ही आता सुज्ञ.